भंडारा पवनी विधानसभा मतदारसंघात होऊ घातलेल्या निवडणुकीत जनतेचे तरुण, तडफदार, झुंजार, दमदार, लोकप्रिय उमेदवार नरेंद्र पहाडे यांच्या प्रचार रॅलीत आणि सभेत विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मोठ्या प्रमाणात नागरिक स्वयंस्फूर्तीने सहभागी होत असून गावागावातील रॅली सभांना नागरिकांची गर्दी होत असल्याने जनतेचे उमेदवार नरेंद्र पहाडे यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतली असून एकच वादा आता फक्त नरेंद्र पहाडे दादा या घोषणांनी भंडारा पवनी विधानसभा मतदारसंघातील गाव परिसर दुमदुमून गेला आहे. सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले सामाजिक कार्यकर्ते नरेंद्र पहाडे हे समाजकारण, राजकारणात सक्रिय असून शेतकरी, शेतमजूर, कामगार, भूमिहीन, सुशिक्षित बेरोजगार, प्रकल्पग्रस्त शेतकरी, गोरगरीब, शोषित, पीडित, अन्याय अत्याचारग्रस्त नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी सर्वांना विश्वासात घेऊन पुढाकार घेत आहेत. त्यांच्यामध्ये असलेले नेतृत्वगुण, लढाऊपणा तसेच काम करण्याची योग्य पद्धत तसेच एक अनुभवी समाजकारणी आणि राजकारणी म्हणून त्यांच्या समाजकार्याची महती सुजाण मतदार नागरिकांपर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळे भंडारा पवनी विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण आणि शहरी भागातील मतदार नागरिक नरेंद्र पहाडे यांच्याविषयी सहानुभूती दर्शवित आहेत. अतिशय प्रतिष्ठेची समजल्या जाणाऱ्या भंडारा पवनी विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत शेतकरी, गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त शेतकरी, शेतमजूर, कामगार, भूमिहीन, सुशिक्षित बेरोजगार, गोरगरीब, शोषित पीडित, सर्वसामान्य जनतेचे तरुण, तडफदार, झुंजार, दमदार, लोकप्रिय उमेदवार नरेंद्र पहाडे हे अपक्ष म्हणून उभे असून त्यांना विजयी करण्यासाठी सर्व समाजाच्या सामाजिक संघटनांचे निष्ठावान, प्रामाणिक, स्वाभिमानी नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्वसामान्य नागरिक हे नरेंद्र पहाडे यांना विजयी करण्यासाठी संपूर्ण विधानसभा मतदारसंघात डोअर टू डोअर जाऊन मतदारांना वंदन करून मतांचा जोगवा मागून जीवाचे रान करून अथक परिश्रम घेत आहेत. सर्वसामान्य जनतेचे उमेदवार नरेंद्र पहाडे यांनी नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह प्रचारात मोठी आघाडी घेतली असल्याने नरेंद्र पहाडे निवडून येणार अशी जनमानसात आणि राजकीय जाणकारांमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे.